ZUNJAR वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
कायद्याचं नाही काय द्याचं बोला. सिल्लोड भोकरदन दोन्ही तालुक्याची शहरे. या रस्त्यावर दळणवळण आणि लोकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. पण रस्त्यात असलेलं एक गाव कायदा व सुव्यवस्था यावर प्रश्नचिन्ह निर्माण करून जात आहे. गारखेडा, मालखेडा असं या गावाचं नाव. छोटंसं गाव आहे, पण अनेक अवैध धंदे फोफावत असल्याने त्या गावाच्या लौकिकाला काळीमा फासण्याचा प्रकार होताना दिसतो आहे. सविस्तर माहिती अशी की या गावाच्या हद्दीत टोल नाक्याजवळ सिल्लोड भोकरदन मार्गावर अवैध धंदे बोकाळले आहेत. त्यात बेकायदेशीररित्या जुगाराचा आणि पत्त्यांचा क्लब चालत असल्याची खात्रीपूर्वक माहिती आहे. नव्हे तसे पुरावे देखील आहेत. जेव्हाही जुगार पत्त्यांचा क्लब सुरू असल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे, तर पाठमोऱ्या आकृतीने व्यक्तीची ओळख करण्याची फुशारकी मारणाऱ्या पोलीस दलाला ही माहिती नसेल? मग राजरोसपणे हा क्लब चालत आहे तर तो कुणाच्या आशीर्वाद आणि सहकार्याने? पोलीस प्रशासन जाणून बुजून त्याकडे कानाडोळा तर करत नाहीये ना, की त्यांचे काही अर्थपूर्ण संबंध जोपासले जात आहेत? त्यांना हप्ते मिळत तर नाहीयेत ना? एकंदरीत पोलिसांची ही बघ्याची भूमिका कशाची द्योतक मानावी? इतका उलाढाल होत असलेला पत्त्यांचा क्लब चालवणे इतके सोपे आहे का? प्रशासन यातील लोकांना अभय का देत आहे? की त्यांना उच्चस्तरीय अधिकारी यांनी शांत बसण्यास सांगितले आहे? की त्यांना राजकीय आश्रय मिळत आहे? पोलीस प्रशासन जागे होऊन आपल्या कर्तव्याला आणि ब्रीदवाक्य असलेल्या सदरक्षणाय खलनिग्रहणाय सार्थ ठरवेल की नाही हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. कोणकुणाचे लागे बांधे जुळलेले आहेत या अवैध पत्त्यांच्या क्लबसह, याचा तपास पोलीस करतील अशी खात्री बाळगूया. अन्यथा हे गैरकृत्य जनतेच्या जीवाशी खेळत राहील. यांना अटकाव निर्माण झाला तर आपण म्हणून कायद्याचं राज्य आहे, अन्यथा काय द्याचं बोला हेच चालू आहे असं मानता येईल. ZUNJAR वार्ता news bureau report.